नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 17व्या उपराष्ट्रपतीची निवडणूक झाली आणि केंद्रीय निवडणूक आयोगानं की रिटर्निंग अधिकारी म्हणून काही व्यक्तींची निवड केली. आता कुठल्याही स्पर्धा परीक्षेला गट ब असेल, गट क असेल, राज्यसेवा असेल येणारी किंवा UPSCची परीक्षा असेल, तर या परीक्षेमध्ये काही प्रश्न विचारतात. मित्रांनो, उपराष्ट्रपतीची निवडणूक घेत आहे केंद्रीय निवडणूक आयोग आणि उपराष्ट्रपतीची निवडणूक कोणालाही लढवता येते का? तर कोणालाही लढवता येते, पण 20 मतदात्यांनी पाठिंबा दिला पाहिजे, 20 मतदात्यांनी लेखी अनुमोदन दिलं पाहिजे आणि 15,000 रुपये ट्रेझरीमध्ये किंवा रिझर्व्ह बँकेमध्ये किंवा रिटर्निंग अधिकाऱ्याकडे अनामत रक्कम ठेवावी लागते. एकूण संख्येच्या एक सहांश मते नाही पडली तर ती अनामत रक्कम जप्त होते आणि पडले तर ती वापस मिळते. मित्रांनो, आता मग 17व्या उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये रिटर्निंग अधिकारी म्हणून कुणी काम पाहिलं? तर बघा, राष्ट्रपतीची निवडणूक असेल की उपराष्ट्रपतीची असेल, राज्यसभेचा महासचिव किंवा लोकसभेचा महासचिव रिटर्निंग अधिकारी म्हणून काम करतो. आता मग या निवडणुकीमध्ये रिटर्निंग अधिकारी कोण होते मित्रांनो? तर बघा, श्री PC Modi होते, म्हणजेच प्रमोद चंद्रा मोदी होते आणि दोन सहाय्यक नेमले होते. कोणते मित्रांनो? तर त्यांचे नावं तुम्हाला परीक्षेला विचारतात. एक होते गरिमा जैन आणि निदेशक होते विजय कुमार. मित्रांनो, रिटर्निंग अधिकारी तीन नावं तुम्हाला या पद्धतीनं सांगता आले पाहिजेत आणि मग स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं हे तिन्ही नावं या वर्षीच्या परीक्षेच्या दृष्टीनं, चालू घडामोडीच्या दृष्टीनेही महत्वाचे आणि पॉलिटीच्या दृष्टीने महत्वाचे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपलं Nagnath Usture नावाचं यूट्यूब चॅनल सर्च करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद मित्रांनो, thank you.